आता असं सहज सुचलेलं एक गीत जे सत्य आहे. दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. राबत होते शेतावरी, एकी होती घरोघरी. राबत होते शेतावरी, एकी होती घरोघरी. वाडवडिलांचे ऐकले, दिस आले हो चांगले. वाडवडिलांचे ऐकले, दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. आई बाबांनी कष्ट केले, शिकून नोकरी लागले. आई बाबांनी कष्ट केले, शिकून नोकरी लागले. पोर परदेशी पांगले, दिस आले हो चांगले. पोर परदेशी पांगले, दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. हाती पैसे खेळू लागले, वतन विसरून गेले. हाती पैसे खेळू लागले, वतन विसरून गेले. माहेर माझं सासर उडाले. माहेर माझं सासर उडाले. दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. भावा हाती सत्ता चाले, बहिणीला माहेर दुरावले. भावा हाती सत्ता चाले, बहिणीला माहेर दुरावले. पसाभर पदरी ना बांधले, दिस आले हो चांगले. पसाभर पदरी ना बांधले, दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. मित्र चित्र गोळा झाले, सोने चांदी देणे घेणे चाले. मित्र चित्र गोळा झाले, सोने चांदी देणे घेणे चाले. गणगोत नको, खर्च वाढले, दिस आले हो चांगले. गणगोत नको, खर्च वाढले, दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. एवढे सर्व कसे चाले, सुना नातवंडे जड झाले. एवढे सर्व कसे चाले, सुना नातवंड जड झाले. मनी मी पण दाटले, दिस आले हो चांगले. मनी मी पण दाटले, दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले.
सर्व म्हणती माझे तुझे, झाले धरणीला ओझे. सर्व म्हणती माझे तुझे, झाले धरणीला ओझे. नाते गोते विसरले, दिस आले हो चांगले. नाते गोते विसरले, दिस आले हो चांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. दिस आले हो चांगले, सारे गणगोत पांगले. सारे गणगोत पांगले, सारे गणगोत पांगले. माझं गीत आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.